ज्यावेळी औरंग्याने गोविंदाला पकडले, त्यावेळी त्याचा औरंग्याच्या मनात खूप राग होता. त्याला वाटत होते की यापुढे संभाजीला मानणारे पैदा होऊच नये. म्हणून औरंग चिडला गोविंदावर, कारण त्याला वाटत होते की संभाजीला कोणीही अंत्यसंस्कार करू नये, तर ते मांस रानटी प्राण्यांनी खावे. पण तसे काही घडले नाही. आज गोविंदाने असे काही केले होते की ज्यामुळे औरंग्याची मानेला ठेच पोचली होती. औरंग्याचा आदेश धुळीत मिसळला होता. त्याचा आदेशाचं उल्लंघन झाल्यामुळे त्याला खूप दुःख झाले. ज्याप्रमाणे औरंग्याने गोविंदाला कैद केले, त्याचप्रमाणे त्याने जनाबाई आणि राधाबाईसह अनेक जणांना कैद केले. गोविंदा विचार करू लागला की आपले संभाजी महाराज या कालकोठडीत कसे राहिले असतील. आपल्यालाच किती त्रास होत आहे, कदाचित असाच त्रास आपल्या राजांना पण सहन करावा लागला असेल. हा औरंग माणूस नव्हता तर तो राक्षस होता, ज्याने माझ्या राजाला एवढा गंभीर पण शब्दात नाही सांगू शकत असा भयानक मृत्यू दिला. तसा औरंग्याही विचार करीत होता, या मराठ्यांना हरविण्याची स्वप्ने पाहत होता. असाच एक दिवस उजाडला. बादशहाला वाटले की आपण गोविंदाची भेट घ्यावी. त्याला विचारावं की या कटात आणखी कोण कोण सहभागी आहेत. कदाचित हे काम एकट्या गोविंदाचे होऊच शकत नाही. यात आणखी लोक सहभागी असू शकतात. या कृत्यात अख्खा गावच सहभागी होता. कोणी कपडे शिवले होते तर कोणी लाकडे आणली होती तर कोणी गोवरे आणल्या होत्या. त्यातच या अंत्यसंस्कारात अडचण येऊ नये म्हणून दामाजीने चांगली तरणीताठी पोरं गोफन घेऊन गावाच्या बाहेर उभी केली होती. प्रत्येक मुलांना आदेश होता की जर औरंग्याचे सैनिक दिसलेच तर त्यांच्यावर त्या गोफणीन असा वार करायचा की ती माणसं जागीच मरून पडली पाहिजे. राजांच्या अग्निसंस्कारात व्यत्यय येणार नाही याची काळजी घेतली जात होती. ती मुलं अग्निसंस्कारात जागेच्या आजूबाजूलाच गावाच्या दूर अंतरावर उभी होती. त्यातच अगदी पहाटेपर्यंत अग्निसंस्काराचा कार्यक्रम आटोपला. औरंग्या त्या काल कोठडीकडे आला तसे त्याने गोविंदला न्याहाळले. तो विचार करू लागला की संभाला जाळायचे काम याचे एकट्याचे दिसत नाही. त्या कामामध्ये गावातील इतर ही माणसे असावीत. तसा तो त्याला म्हणाला, हे गोविंद्या, तुझे या गटात कोण कोण सामील होते? गोविंदा काहीच बोलला नाही. तसा औरंग्या पुन्हा म्हणाला, हे पहा, जर तू मला यथोचित पुरेपूर माहिती दिली तर मी तुझे गुन्हे माफ करीन आणि कदाचित तुला सोडूनही देईल.
गोविंदांनी त्याच अंधाऱ्या खोलीतून त्या औरंग्याकडे एक कटाक्ष टाकला. तसा तो गप्प झाला. त्याने चूप राहणे योग्य समजले. तसा औरंग्या ओरडत म्हणाला, प्यार से बता हराम जादे, वरना खाल उखाड देंगे. गोविंदानं त्याच्या कोणत्याच प्रश्नाला हुजोरा दिला नाही. त्यातच त्याने आपल्या शिपायाला आदेश दिला की या गोविंदाला चाबकाने फटके मारा. गोविंदाच्या त्या कालकोठडीचे कुलूप उघडण्यात आले. त्याच्या हातात व पायात बेड्या टाकण्यात आल्या. त्याला बाहेर काढण्यात आले. त्याला त्याच तटबंदीत एका खांबाला बांधण्यात आले. त्याच्यावर एका मागून एक चाबकाने फटके मारण्यात आले. तो चाबकाचा एक एक फटका जीवघेणा वाटत होता. तो चाबकाचा पटका अंगावर पडताच गोविंदाच्या शरीराची आग होत होती. पण तो निधड्या साथीचा वीर आज संभाजीराजांसाठी, आपल्या धन्याचे लेकरासाठी सर्व काही झेलत होता. तसा औरंग्या म्हणाला, बोल साल्या, जल्दी बोल, कोण कोण था वहां पर? आपल्या संभाजीराजालाही असेच मारले असेल या औरंग्याने. गोविंदा विचार करू लागला. आला. आता गोविंदाच्या शरीरातून रक्त निघू लागले. तसा औरंग्या जवळ आला. त्याच्या दोन्ही गालावर चापटा मारू लागला. त्याने दोन्ही गाल आपल्या हाताच्या चिमटीत पकडून म्हणाला, गोविंद्या, तुझे बताना ही होगा. तुझ्या या कटात कोण कोण सहभागी होता? गोविंदा काहीच बोलला नाही. ते पाहून औरंग्या आणखी वैतागला. याचे करू तरी काय, असे त्याला वाटायला लागले. तसा तो विचार करू लागला. त्याला एक नामी युक्ती सुचली. औरंग्याने आदेश दिला की त्या गोविंदाला घेऊन जावे आणि पुन्हा कालकोठडीत टाकावे. त्याला आज अन्न आणि पाणी देऊ नये. दुसरा दिवस उजाडला. त्याला अन्न आणि पाणीही दिले गेले नाही. तो अन्नपाण्या वाचून तडफडत होता. आज औरंगजेब पुन्हा त्या काल कोठडीजवळ आला आणि म्हणाला, सांगतोस की नाही गोविंद्या, कोण कोण होतं तुला मदत करायला? तेव्हा गोविंद्या म्हणाला, औरंग्या, तू मला मारू शकत नाही. मी जर मेलो तर तू पण मरशील तडपून तडपून. औरंगजेबाला असे वाटत होते की अंतिम संस्कार करत असताना जितके जन सामील होते ते सारे जन त्याच्यासमोर असावे आणि त्या साऱ्या जणांना जब्बर शिक्षा मिळावी.
कारण ज्यांनी आपली आज्ञा मोडली आहे त्यांना शिक्षाही झालीच पाहिजे. थोडा वेळ विचार करताच त्याला वाटलं की कदाचित गोविंदा त्याला गुपित सांगेल. काही दिवसांनी का होईना पण तो सांगेल. पण त्याच्या अन्नपाणी विना जीव गेला तर हे गुपितच राहील. त्यामुळे त्याला जिवंत ठेवणे महत्त्वाचे आहे. शेवटी उपाय नसल्याने बादशहाने गोविंदाला काही दिवस का असेना जिवंत ठेवण्यासाठी शिपायाला बोलावून त्या कालकोठडीत अन्न आणि पाणी पाठवण्याची व्यवस्था केली. सकाळ झाली. पक्षी अन्न मिळवण्यासाठी दूर जंगलात रवाना झाले होते. तांबट फुटलं होते. त्याचबरोबर सूर्यही निघाला होता. असातच औरंग्याचा एक दूत गावात येऊन धडकला आणि म्हणाला, एक सरकारी आदेश आहे. बादशहा औरंगजेबाचे म्हणणं आहे की या संभाजीच्या अंत्यसंस्कारात कोण कोण हजर होते त्यांनी स्वतः होऊन बादशहाकडे यावे आणि त्यांची माफी मागावी. बादशहा त्यांना खुल्या मनानं माफ करेल. त्या बादशहाबाबत सर्व गावालाच नाही तर पंचक्रोशीत माहीत होते की त्यांचा स्वभाव कसा आहे. तसं पाहता बादशहाचा तो आदेश जरी असला तरी आज सर्व गावातील लोक एक होते. कोणी कोणाची नावे बाहेर आणली नव्हती किंवा कोणी बादशहाच्या हेर नव्हता. सर्वांनी एकत्र येऊन संभाजीराजाच्या अंत्यसंस्काराला मदत केली. त्यातच आता हे शिपाई येतो, दोन गोष्टी बोलतो आणि निघून जातो. पण कोणीही त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती देत नाही किंवा त्या कटाबाबत कोणीही सांगत नाही. सर्व गावाचा गोविंदा एक नेता ठरला होता की ज्याने गुन्हा आपल्या अंगावर घेतला होता, ज्याने आपल्या जीवाची पर्वा केली नव्हती. त्यातच आपला परिवार उपाशी मरेल याची चिंताही केली नव्हती. फक्त एक विनंती दामाजी पाटलाजवळ मृत्यू अगोदर केली की माझी पत्नी आणि माझ्या लेकाबाळाला सांभाळावे. संपूर्ण गावानेही त्या परिवाराला अंतर दिले नाही. रोजचे येणारे ते शिपाई, त्या शिपायांच्या येण्याने गाव त्रासून गेले होते. त्यातच काही जण गावही सोडून गेले होते. त्यांना वाटत होते की कदाचित बादशहाला माहीत झाल्यास बादशहा आपल्याला सोडणार नाही. गोविंदा जिवंत होता, त्याला क्षणोक्षणी त्रास होत होता. ती औरंग्याची माणसं त्या अंधारे काल कोठडीत येतात, कधी धमकी देऊन जातात तर कधी तलवारीने मुडके कापण्याची धमकी देतात. एक एक दिवस गोविंदासाठी कठीण जात होता.
त्याला काय करावं आणि काय नाही असे होऊन जात होते. पण उपाय नव्हता. ती होता की त्याने संभाजीराजांचे प्रेताला स्वतः अग्नी दिला होता आणि त्या गोष्टीला तो आपले भाग्य समजत होता. महाराजाला अग्नी देण्यासारखे पुण्याचं काम एका अस्पृश्याला मिळणे म्हणजे नशीब फडफडणे सारखे गोविंदाला वाटत होते. आतापर्यंत गोविंदाला त्याच गावातील इतर समाजाने व्यवहार करताना पद्धतीप्रमाणे अंतर राखून केला होता. त्यांना पाणीही दुरूनच पाजले होते. त्यांनी संभाजीराजांच्या सैन्येत एका किल्लेदाराची भूमिका पार पाडली. त्यानेच जनाबाई आणि गावातील इतर माणसांना सोबत घेऊन औरंग्याच्या धाकाची पर्वा न करता संभाजीराजांचे तुकडे गोळा केले होते. होता. एवढेच नाही तर त्यांनीच दुसऱ्या दिवशी महाराणी येसुबाईंना गडावर जाऊन त्याबद्दल सर्व काही रीतशीरपणे सांगितले.
आज
अखेरचा खटका मोजत होता. शांतपणाने त्याला कोणत्याही गोष्टीची पश्चाताप नव्हती. उलट त्याचेच पराक्रमाने आणि मौन वागण्याने औरंग्या दिवसेंदिवस परेशान होत होता. पण नंतर मात्र पुन्हा पुन्हा फितुरीमुळे संभाजीराजाच्या अग्निसंस्कारात उपस्थित असलेले सर्व पकडले गेले आणि त्यांना औरंग्याने ठार मारले. सांगताना खूप वाईट वाटते, जर का आपल्या माणसांनी फितुरी केली नसती तर आज आपला महाराष्ट्रच काय तर भारतही कुठल्या कुठे पोहोचला असता. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.